फॉर्च्युनर देशातल्या लक्झरियस म्हणजे आलिशान गाड्यांपैकी एक कार. राजकीय नेते किंवा प्रतिष्ठा दाखवणाऱ्यांसाठी ही गाडी म्हणजे श्रीमंत आहोत असं दाखवण्याचं एक प्रतीक अशीच या गाडीची ओळख झाली आहे. आता कुणी ही गाडी कष्टानं घेत आहे तर कुणी हुंडा म्हणून स्वीकारताय. काही का असेना, फॉर्च्युनरची चर्चा होतीये हे नक्की. पुण्यातली विवाहिता vaishnavi hagawane हिच्या मृत्यू प्रकरणानंतर ज्या बाबी समोर आल्या त्यातली एक बाब म्हणजे हुंडा. rajendra hagawane कुटुंबियांनी वैष्णवीच्या माहेरच्या माणसांकडून जो हुंडा मागितला त्यात एक फॉर्च्युनर गाडी होती. त्यामुळं फॉर्च्युनर गाडी चर्चेच्या केंद्रस्थानी आली आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, फॉर्च्युनर गाडी इतर काही लोकांमुळेही चर्चेत आली आहे. अर्थात ही कारणं हगवणेंसारखी नाहीयेत. कुणी बायकोला वाढदिवसाचं गिफ्ट म्हणून फॉर्च्युनर गाडी गिफ्ट केली आहे तर कुणी आपल्या नेत्याच्या प्रेमापोटी गाडी भेट दिली आहे. थोडक्यात या ना त्या कारणानं फॉर्च्युनर गाडीची चर्चा मात्र सुरू आहे. फॉर्च्युनरच्या चर्चेची कारणं या व्हिडिओमधून पाहणार आहोत. यातलं पहिलं कारण आहे ते हगवणे कुटुंबाकडे असलेली फॉर्च्युनर. फॉर्च्युनरची चर्चा खऱ्या अर्थानं सुरू झाली ती पुणे जिल्ह्यातल्या हगवणे कुटुंबामुळं. rajendra hagawane यांच्या धाकट्या मुलाची सून असलेली वैष्णवी कसपटे हिच्या हुंड्यात हगवणेंना फॉर्च्युनर गाडी देण्यात आली. वैष्णवीच्या मृत्यूनंतर ज्या गोष्टींचा खुलासा झाला त्यानुसार ही महागडी गाडी हगवणे कुटुंबियांच्या मागणीनुसार कसपटे कुटुंबाकडून देण्यात आली होती. मग काय, हगवणेंवरच्या टीकेमुळे या गाडीचीही चर्चा सुरू झाली. पण त्याचा परिणाम असा झाला की फॉर्च्युनर या महागड्या गाडीच्या मालकाकडे बघण्याचा प्रत्येकाचा दृष्टिकोनही बदलला. ज्याच्याकडे फॉर्च्युनर गाडी आहे ती त्यानं कशी मिळवली याची चर्चा अधिक रंगू लागली. यावर सोलापूर जिल्ह्यातल्या करमाळा तालुक्यातल्या एका शेतकऱ्यानं फॉर्च्युनर गाडीची व्यथा मांडणारा मजकूरच आपल्या गाडीवर छापला. हगवणे कुटुंबामुळे फॉर्च्युनर गाडीची बदनामी होतीये अशा आशयाचा हा मजकूर आहे. अतुल खुपसे यांनी या माध्यमातून त्यांची व्यथा समोर आणण्याचा प्रयत्न केलाय. काही दिवसांपूर्वी ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्या निमित्तानेही फॉर्च्युनर गाडीची चर्चा झाली. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांना परभणीच्या राणी सावरगाव इथल्या ओबीसी बांधवांनी महागडी अशी फॉर्च्युनर कार गिफ्ट केली आहे. राणी सावरगाव इथं मराठा बांधवांनी हाकेंची गाडी फोडल्याचा आरोप करण्यात आला होता. त्याच ठिकाणी ओबीसी बांधवांनी लक्ष्मण हाकेंना फॉर्च्युनर ही गाडी भेट दिली आहे. यावेळी समाजाचा ऋणी असल्याचं हाके म्हणाले. समाजाच्या कार्यासाठी मला ही गाडी देण्यात आली आहे म्हणून त्याचा वापर मी करणार असल्याचं हाकेंनी सांगितलं. पण गाडी घेण्यापेक्षा त्या पैशांचा वापर ओबीसी समाजाच्या शिक्षणासाठी व्हायला हवा होता अशी टीका विरोधकांनी हाकेंवर केली. यानंतर आणखी एका व्यक्तीमुळे फॉर्च्युनर गाडीची मोठी चर्चा झाली. ते नाव आहे लैला थोरात या व्यक्तीचं. सोलापूर जिल्ह्यातल्या तुळजापूरमध्ये लैला थोरात यांचं भाग्यश्री नावाचं हॉटेल आहे. या थोरात यांनी त्यांच्या बायकोच्या वाढदिवसाला फॉर्च्युनर गाडी भेट म्हणून दिली आहे. सोशल मीडियावर थोरात यांच्या अनोख्या भेटीची मोठी चर्चा आहे. त्याचा व्हिडिओही त्यांनी आपल्या अकाउंटवर शेअर केलाय. खरं तर लैला थोरात हे सामान्य घरातले असून त्यांनी हॉटेलचा व्यवसाय यशस्वी करून दाखवलाय. थोरात यांचं सोश थोरात यांचे सोशल मीडियावर लाखो फॉलोअर्स आहेत. काहींनी त्यांच्या व्यवसायातल्या यशावरून त्यांचं कौतुक केलंय तर काहींनी त्यांच्या सोशल मीडियावरच्या वावरावरूनही ट्रोलही केलंय.
पण एक अशिक्षित तरुण केवळ व्यवसायात यश मिळवून स्वतःच्या जीवावर फॉर्च्युनर गाडी खरेदी करतो म्हणून अनेकांनी लैला थोरात यांचं कौतुक केलंय. लैला थोरात यांना चार वर्षांची मुलगी आहे. बायको आणि मुलीच्या हच बायको आणि मुलीच्या इच्छेखातर आपण फॉर्च्युनर गाडी विकत घेतल्याचं थोरात यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. विशेष म्हणजे हुंडा नको मेहनत हवी असं सांगत हुंड्याला विरोध असल्याचंही थोरात यांनी समाजाला पटवून देण्याचा प्रयत्न त्यांच्या या कृतीतून केलाय. थोडक्यात काय तर कारण काही असो, फॉर्च्युनरनं हवा केली आहे असंच म्हणावं लागेल. तुमच्या कोणाच्या ओळखीत फॉर्च्युनर गाडी आहे का? त्यांची काय गोष्ट आहे? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.